हा राजा आहे. राजाचे डोळे बघा कसे चमकत आहेत आणि पाठीकडे त्या काळ्याचे पण फुल रेनबो रेनबो. त्याला मुतायला लागली हे बघा. असं कुठं पण मुतू नका तुम्ही, शुशू शुशू नाही करायची कुठे पण.
त्याची टोले ना एसन ती काय काय केलं ते?
काय बोलतो राजा? हा आमचा राजा, कुठे पण शुशू नाही करायची भाई. राजा राजा काय बोलतोस? तुझ्या मित्राचा आज आहे ना कान टोचणी आहे, तुला कशी वाटते? काय प्रतिक्रिया काय तुमच्या? तुम्हाला वाटतंय कसं आता सांगा मला जरा एका शब्दात बोला. हे पाणी पितोय तो, पाणी प्यायची वेळ झाली त्याची. आमचा ब्रीडवाला डॉग आहे, त्याला गरमी होते,
याला पाणी पियाला नाही.
त्याला एकदम सावलीवाली आणि एकदम थंड जागा लागते खालती. पण सिम्बा त्या सुसूमध्ये बसलायस तू राजाच्या. बघा वरती काळोख आलाय आता, नाही म्हणजे झाले नाहीत, इकडे ढग आहेत पण इकडून जो आला ना काळा ढग तो पावसाचं लक्षण येतात. आणि कॅमेऱ्यावरती आहे ना पिवळीवाले मधमाशी बसले. आपण त्या दिवशी एक आगाची मध काढली, त्याचा काय vlog तर बनवला नाही कारण का ते नाईटला काढलं आणि ते जसं घाईघाईमध्ये झालं, ते काढलं असतं. हा वाडा आहे.
हा तुला लागला हरित निष्कानी हे करायला लागला मुनीला मार
<laughs> बघा राजाची कधी टवला त्याला, गेल्या टायमाला टवला आहे त्याचा डाक,
गेले टाबल्या टोबली झाली
तरी तो मारतो अजून येऊन.
तुडला तोडला ना रे आडे रियाडी आणि ह्यान.
हा बघा राजाजी, आमचा राजा जर्शी पाडा आहे. हा जर्शी पाडा, ह्याला खायला पाहिजे. भूक लागली का तुला? भूक लागली, भुक्कू भुक्कू लागले, भुक्कू भुक्कू.
हय्ये
हा बघा
होय
आपल्या काळ्याचं नाकटवणी झालेली आहे आता. आता पुढच्या टायमाला सोन्याचा रिंग आणणार ह्याला घालायला. आपण सोन्याचा रिंग घालू याला खाली नाकात, मस्त वाला. कारण का हा खूप मारतो आणि पहिल्याच्या काळापासूनच आपल्याकडे, म्हणजे अगोदरच्या काळापासूनच आपल्या असं नाक टवलं जातं बैलांचं, जेणेकरून त्यांच्यासाठी पण चांगलं असतं हे. त्याच्या नाकामध्ये तर कडा घालू आपण सोन्याचा, नाहीतर कुठला तांब्याचा तरी चांगला वाटेल. हा बघा राजा काजा आणि हा खाजा हा सिम्बा.
गेली वर्षी आता
तर चालू आपण जो वाड्यातून निघालोय, खालती आलो, टावेला तर काय घेतलंय भेटला, त्या खालच्या तोंडाच्या इथं आलो आपल्यावाल्या खालच्यावाल्या. हे बघा तोंड इथे, तोंडाच्या इथं आलोय. आणि तुम्हाला जे दाखवायचं होतं ना ते दाखवतो तुम्हाला. इथे वरती आहे बघा, तर काढलं इथे काय माहिती गोर येतं हे. हा जो तुम्हाला सागाचं झाड दिसतंय ना हे वरचंवालं, त्या सागाच्या झाडावरती आहे ना काटेलू म्हणजे इंडियामध्ये ते क्लिअर पण दिसत नाही आता वरती, तुम्हाला दाखवतो. मधीचं पोळं आहे छोटंवालं, असं जे काटेलू म्हणतात आपल्याकडे त्याला, तो आहे. तर बघूया चला, तुम्हाला दाखवतो 2 मिनिटाचा vlog आहे. येऊ का वरती? येतो मी 2 मिनिटात. येऊ काय? नको येऊ, काढायला लगेच. बारकाच आहे नाही तुम्ही कसला दाखवले उगाच काय.
त्या फांदीला आहे, त्या फांदीला.
इकडे इकडे ह्याला आहे ना, मोठा मोठ्याला.
मोठ्याला आहे, मोठ्याला. तर ही आपल्या कोकणातली मध कशी असते तुम्हाला दाखवतो. वरचे ढगं पण किती, व्ह्यू पण भारी येतोय, खूप छान आहे. आपण हे चोंड्यांच्याकडे आलोय आपल्यावाल्या. हे बघा, भाताचे चोंडे आहेत ना वरती, त्या साईडला आलोय. हे आपल्याला शिमग्यातच दिसलं होतं, म्हणजे मी नव्हतो इथे, बाबांना दिसलं होतं शिमग्यामध्येच, तर त्यांना होतं यांच्या इथे माहिती होतं त्यांना. हा आपला शिंबा. तर पाहूया चला. हे बघा, तोडायला घेतलं इथे कोपऱ्या शेंड्या वरचा तो आहे तो, म्हणजे फांद आहे त्याला वरती. वरतून पकड पडले खालती, पकड आहे बघा. हे बघा. पकड आहे. हे बघा पकड. वरती येऊ. हे बघा.
मधुमक्खी बघ.
जा तिकडे. हे हेकनच्या हे हेकनच्या ह्याच्या.
अभी अपने पीछे कोण आहे का? दिखाओ दिखाओ इसको. नीट दाखव कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यात बघ, दिसतंय का कॅमेऱ्यात?
कुठं तिकडे जायला जागा होती. ते पाय नुसतं घसरतंय, घसरतंय नुसतं साया. पाय टिकत नाही याच्यावरती. ए काढली.
हं?
ऊन बाहेर खूप आहे, घेऊन घरात आलो. हे बघा, हा शिसा आहे बाई, खाली पडले मम्मी.
हे घे, इथं ठेव.
हे बघा, शिसा एवढा आहे,
त्याच्यात पिल.
हा शिसा आहे
आहे. अरे ते दूध मोड का नाही?
बघा.
मोड.
मोड ना.
बारीक होईल ती.
त्या आगाची मग पेरली होती, ती द्यावी होती आगाची.
हे बघा. तर चला, हे काढता कसं बघूया आपण. हे बघा,
कितले साया होता.
घेतल्या मधल्या.
चढलाच चमचे आहे तो काय.
मॉडेल.
थोडं टेस्ट करून बघू, थांब. काय करते?
दगडी टेस्ट करतोय. जर तुला टेस्ट करायची तिकडे लांब हो, लांब हो, अंगावर सांडशील जर. तर हे
अर्धा किलोच्या आसपास असेल. हे बघा, आणि ह्या मेन असतेच हे इथं.
जर हे जर टाकून दे तिथे.
हे पिळून काढलं हे.
हे ढेंगा टाकायचा असतो.
हे एवढी निघाली.
मग काटलं दिसतात.
ह्या कुणी स्वतः आहे का नाही?
ही वाटी नंतर स्टोअर करून ठेवायची आणि एक ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण यामध्ये गॅस होतो.
उठ बघू दे.
तर आता तुम्ही बघितलं असेल की आपल्याला किती मध भेटले. आता घरी बसलोय शांत. ही मध अच्छी एवढी होती भेटली. आपण त्या दिवशी आगाची मध काढली होती, तर तेवढी भेटली होती. ती दाखवायची तुम्हाला भेटलं नाही, कारण का त्या दिवशी अंधार पडतो आणि अचानक मध्ये इथे गेलो होतो. काय प्लॅन तर नव्हता आणि आजचं आपल्याला माहिती होतं आपल्याला जाणार आहे तिकडे, म्हणून आज व्हिडिओ शूट केली. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you, sayonara, good bye, Jai Shriram.